भाऊ नमस्कार.
नमस्कार.
आज सोळा नोव्हेंबर दोन हजार पंचवीस, काय टोमॅटोची परिस्थिती?
टोमॅटोचे बाजारभाव आता कमी झालेले आहेत. दोन दिवसापूर्वी आठशे साडेआठशे रुपये कॅरेट विकत होतं. आज आवक वाढल्यामुळं बीडवरून गाड्या ज- भरपूर आलेल्या आहेत.
आपली किती लागवड आहे?
दोन एकर आहे.
दोन एकर आहे.
हां.
एकरी किती खर्च येतो?
एकरी खर्च मस्त आता तसा दीड पावणे दोन लाख रुपये होते. वातावरण नाही व्यवस्थित, पावसामुळे जास्त दोन लाखापर्यंत खर्च गेलेला आहे एकरी.
यंदाचा सीझन कसा गेला?
आता शिक चालू झालाय तर बघू पुढं काय झालंय.
चालू झालाय, पैसे झाले पाहिजेत.
हा, पैसे झाले पाहिजेत.
काय व्यापारी बांधवांना काय सूचना?
व्यापाऱ्यांनी आवक वाढली का बाजार कमी करतात, आवक कमी झाली का बाजार वाढवतात.
आवक कमी झाले बाजारभाव वाढवत आहेत आणि वाढल्यावर कमी करतात.
वाढवतात. हा, आणि आवक वाढल्यावर बाजारभाव कमी होतात.
तर बरोबर आहे, आवक वाढल्यावरच शेवटी पुढे खरेदी करणारी संख्या कमी होते,
पण नाही ना, कुठं जे खपतंय तेच खपतंय ना. इकडं आवक आहे, मग या मार्केटचं आहे फक्त.
तेच खपतायत. मग तुम्ही व्यापाऱ्यांशी बोलले का असं कधी?
आता आमच्या हातात नाही ना काही.
व्यापाऱ्यांना विचारलं नाही का?
तर विचारतात काय आता उलट पालट उत्तर देणार ते. इथं आल्यावर परत आमची गाडी खाली करून घेणार नाही मग.
अच्छा, म्हणजे व्यापाऱ्यांच्या विरोधात बोललं का ते मग आपल्याला लक्ष ठेवून राहणार, आपला काटा करणार, बरोबर, म्हणजे डोळ्यावर राहणार आपण.
हा, गाडी घेत माल, आपला माल घेत नाही, कमी मागतात माल. हा,
काय मार्केट कमिटीचा व्यवहार कसा आहे, कामकाज?
नाही व्यवस्थित आहे, काय अडचण नाही, सगळं व्यवस्थित आहे.
व्यापारी आडतदार फक्त एकच सूचना, व्यापाऱ्यांनी बाजारभाव चांगला द्यावा, शेतकऱ्यांचा तळतळ घेऊ नये, दुवा घ्यावा.
हा बस. बरं बरं,
चला धन्यवाद, तुमचा प्रवास सुखाचा हो.
ओके.